श्री स्वामी समर्थ मित्रांनो, भारतात झाडे, वनस्पती आणि नद्यांची पूजा केली जाते. वृक्ष आणि वनस्पतीमध्ये देवाचा वास असतो असे मानले जाते. शुभ कार्यासाठी अनेक लोक घरात अनेक प्रकारची रोप लावतात. अशीच एक वनस्पती म्हणजे money plant, जी बहुतेक घरामध्ये आढळते. असे मानले जाते की ज्या घरात ही वनस्पती उगवली जाते त्या घरात पैशाची कमतरता नसते. परंतु काही लोकांचे असे मत आहे की हे रोप दुसऱ्याच्या घरातून चोरून आणून लावावे तरच त्याचे शुभ परिणाम मिळतात. पण असे काही नाही, हे पूर्णपणे चुकीचे आहे. चोरी करून money plant कधीही लावू नये. वास्तुशास्त्रानुसार चोरी करून money plant कधीही लावू नये. वास्तुशास्त्र सांगते की जर तुम्ही असे करत असाल तर ते अत्यंत चुकीचे आहे. कारण अशा प्रकारे घरात money plant लावल्याने आर्थिक स्थिती तर बिघडतेच, शिवाय घरात गरिबीही येते आणि या वनस्पतीचा घरावर विपरीत परिणाम होतो. कुटुंबाच्या आरोग्यावरही याचा परिणाम होतो. घरातील लोक आजारी पडू लागतात आणि घरात भांडणे सुरू होतात. शास्त्रानुसार हे रोप घरात लावताना काही गोष्टी लक्षात घ्या. money plant लावावा, पण तो कधीही चोरी करून आणलेला नसावा, तर तो स्वतःच्या पैशाने खरेदी करून आणा. money plant फक्त घरातच लावण्याचा प्रयत्न करा, घराबाहेर लावणे टाळा. काचेच्या बाटलीत money plant लावणे शुभ मानले जाते, तर प्लास्टिकच्या बाटलीत ते लावू नये. money plant मातीच्या भांड्यात किंवा जमिनीत देखील लावता येतो. हे कुटुंबासाठी चांगले असते. शास्त्रानुसार money plant दक्षिण पूर्व दिशेला लावा. असे करणे प्रत्येक बाबतीत शुभ मानले जाते. मनी प्लांटला दररोज पाणी आणि शुक्रवारी दूध मिसळून पाण्याने लावल्यास चांगले फळ मिळते. घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. money plant कधीही गुच्छात लावू नये, त्याची प्रत्येक वेल पुढे वाढवावी. मनी प्लांटची वेल कधीही जमिनीवर टांगू नये, एकाच दिशेने वर जाताना हे लावावे. मनी प्लांटच्या पानांचा आकार नाण्यासारखा असतो, म्हणून त्याला money plant म्हणतात. हे समृद्धी, शुद्धता आणि शुभतेचे मानक आहे. फेंग शुईमध्ये देखील याला खूप भाग्यवान व चांगली वनस्पती म्हणून म्हटले जाते. असा विश्वास आहे की ही वनस्पती जिथे राहते तिथे आजूबाजूचे वातावरण शुद्ध राहते. त्यामुळे माणसामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. प्रेम आणि शांततेसाठी देखील ही वनस्पती ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.